हे मुद्दाम अडचण केली ना.
शेतकऱ्यांचा हा आक्रोश कोणत्याही कर्जासाठी व कर्जमाफीसाठी नव्हे, तर श स्मशानभूमीचा रस्ता अडवल्याने गेटसमोरच मृतावर केलेल्या अंत्यसंस्कारादरम्यानचा आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील धोळप येथील शेतकरी श्रीराम रामराव कोल्हे यांचे काल अठरा मार्च रोजी सकाळी नऊ वाजता हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले. त्यांच्या अंत्यविधी स्मशानभूमीत करण्यात येणार होता, परंतु वेशीतून अंत्ययात्रा घेऊन जाताना गावातील एका डॉक्टरने गेटला कुलूप ठोकून रस्ता अडवल्याने ग्रामस्थांनी संताप अनावरण झाला व आक्रोश व्यक्त केला. स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याचा काही वर्षापासून वाद सुरू आहे. मात्र हा रस्ता संबंधित डॉक्टरने अडवला. चक्क रस्त्यावरच लोखंडी गेट उभारल्याने ग्रामस्थ संतप्त झाले. या रस्त्याने लग्नाच्या वराती आणि अंत्ययात्रा गेल्याने गावकरी सांगत आहेत. तरी देखील जाणून बुजून गेट उभारून रस्ता बंद करण्याचा आरोप आरोप करीत ग्रामस्थांनी गेटसमोरच मृतदेह जाळला. स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता अडवण्यात आल्याने ग्रामपंचायत प्रशासनाने देखील संबंधित डॉक्टरला डॉक्टरसमोर हात पुढे हात टेकले. ग्रामस्थांनी ग्रामस्थही हतबल झाले होते. अशा दुःखद प्रसंगी देखील रस्ता अडवल्याने गावकऱ्यांनी संबंधित डॉक्टरविरुद्ध प्रचंड रोष व्यक्त केला. स्मशानभूमीकडे जाणारा याच रस्त्याने वहिवा हा हा रस्ता वहिवाटीचा आहे. रस्त्याचे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. आजपर्यंत सुरू असलेल्या या रस्त्यावर लोखंडी गेट बांधल्यामुळे आता मुख्य मार्गच बंद झाला आहे. लेखी निवेदन देऊनही अमडापूर पोलिसांनी दखल घेतली नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. धोळप येथे तणाव झाल्याने स तणाव झाल्याची माहिती मिळताच वरिष्ठांच्या निर्देशानुसार चिखलीचे ठाणेदार संग्राम पाटील यांनी घटनास्थळी उपस्थित राहून गावकऱ्यांची समजूत घातली. अशा दुःखद प्रसंगी माणुसकीला तिलांजली दिल्याने संतप्त झालेल्या नातेवाईकांनी संबंधिताविरुद्ध त्वरित कारवाईची मागणी केली आहे. तसेच ग गेट बंद असलेल्या गेटसमोरच चितेला अग्नी देत कोल्हे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सायन दैनिक khabre shyamtak Aslam हिरीवाले यांची स्पॉट रिपोर्ट.